MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाने अठरा वर्ष पूर्ण केलेली आहेत. एकोणविसाव्या वर्षामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे. जेव्हा गेल्या वर्षी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अठरावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला तेव्हा आम्ही एक व्हिडिओ केलेला होता की सज्ञान झालेली आहे आता मनसे. सज्ञान झाल्यानंतर तरी किमान आता नवीन काहीतरी रचनात्मक किंवा सकारात्मक घटना महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि raj thackeray यांच्या बाब बाबतीमध्ये घडाव्या, मात्र असं अजिबातच झालेलं दिसत नाहीये. कारण लोकसभेला तर यांनी यांचे उमेदवार दिलेच नव्हते, यांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला होता भारतीय जनता पक्ष नरेंद्र modi यांना. आणि विधानसभेला तर यांचे फारच वाईट हाल झाले, म्हणजे एक आमदार सुद्धा यांचा निवडून आलेला नाही आहे. अशी परिस्थिती असताना देखील raj thackeray यांनी आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना तमाम सनातन्यांना पुन्हा एकदा डिवचलेलं आहे. खरं तर raj thackeray यांच्याकडून ही अजिबातच अपेक्षा नव्हती की ते kumbhmelaवर असं काहीतरी बोलतील. raj thackeray यांना hindu जननायक असं त्यांचे कार्यकर्ते म्हणतात, मात्र ज्या प्रमाणे raj thackeray यांनी विधानं केली त्याप्रमाणे त्यांना hindu जननायक म्हणावं का असा प्रश्न सोशल मीडियावर आता अनेक जण विचारायला लागलेले आहेत. या विषयावर सविस्तर बोलण्या अगोदर raj thackeray नेमकं काय बोललेले आहे हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. तेव्हा raj thackeray यांच्या भाषणाचा, त्या गाजलेल्या विधानांचा हा व्हिडिओ छोटासाच नक्की एकदा बघा, म्हणजे आपल्याला यावर सविस्तर बोलता येईल. राज ठाकरेंचा हा व्हिडिओ लाव रे तो व्हिडिओ.
मी काल मला सांगितलं कोणीतरी, <clears throat> त्या दिवशी एक ब-, मेळावा बैठक लावली होती mumbai ला, आणि काही mumbai चे शाखाध्यक्ष आणि काही उपविभागाध्यक्ष आणि विभागाध्यक्ष काही हे हजर झाले नाहीत. म्हणजे हजर झाले नाहीत त्यांची हजेरी घेतली आणि मग प्रत्येकाला विचारलं, मग काय काय कारण एक एक घरचे हे आजारी होते, ते होतं, ते होतं काहीतरी. बघ त्यातल्या पाच सहा जणांनी सांगितलं, साहेब कुंभला गेलो होतो. म्हटलं गधड्यानो करता कशाला पाप? बरं मी हेही विचारलं, आल्यावरती आंघोळ केलीच ना? हे आमच्या बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार.
अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आला, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, हा, आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी, कोण पिईल ते पाणी? चला आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत. अहो मला माहिती आहे, मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेला निळे होते, हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले. कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात, त्यात गंगेत ह्यानं तिथे काहीतरी केलं ते मी इथे पितोय. श्रद्धेला पण काय अर्थ आहे की नाही? एक नदी या देशामधली स्वच्छ नाहीये, एक नदी. आणि आम्ही काय नदीला माता. परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या, ते काय तिकडे माता बिता म्हणत नाहीत, तरी नद्या स्वच्छ. आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये, कोणी आंघोळ करतायत, कोणी कपडे धुतायत, काय वाटेल ते चालू आहे. राजीव गांधी असल्यापासून ऐकतोय मी गंगा साफ होणार. मग मध्ये राज कपूरांनी चित्रपट पण काढला, लोकांना वाटली झाली गंगा साफ, त्याच्यात वेगळीच गंगा. लोक म्हणाले अशी जर गंगा साफ असेल तर आम्ही पण आंघोळ करायला तयार आहोत. अजून पण पण गंगा काय साफ व्हायला तयार नाही. या सगळ्या श्रद्धा अंधश्रद्धेतनं बाहेर या जरा, सगळ्यातनं डोकी हलवा नीट.
Raj Thackeray यांनी स्पष्टपणे सांगितलं, जाहीरपणे सांगितलं की ते कुंभमेळ्याच्या विरोधात. त्यांचं म्हणणं असं आहे की नुकताच कोरोनासारखा मोठा आजार आपल्याकडे येऊन गेलेला आहे आणि अशा कितके कोट्यावधी लोक तिकडे जाऊन आंघोळ करतायत. ठीक आहे, तो त्यांच्या श्रद्धेचा भाग आहे. महत्वाचा मुद्दा यामध्ये असा आहे की जेव्हा बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष झाले आणि संविधानाच्या निर्मितीची प्रक्रिया सुरू झाली, तेव्हा त्या संविधानाच्या निर्मिती प्रक्रियेमध्ये एक महत्वाचा मुद्दा समाविष्ट करण्यात आलेला होता, जो आजही आहे, तो म्हणजे या देशातल्या प्रत्येक भारतीय नागरिकाला धार्मिक स्वातंत्र्य आहे.
त्याच्या त्याच्या श्रद्धा जोपासण्याचा त्याला अधिकार आणि हक्क आहे, यांवर कोणी आक्षेप घेऊ शकत नाही असं संविधानात लिहिलेलं आहे. जर संविधान आपलं आपल्याला जर मुभा देतोय, आपलं संविधान सांगतंय की तुम्ही तुमच्या पर-, प्रथा परंपरा तुम्ही करू शकता, तुम्ही चालवू शकता, तर मग त्यावर आक्षेप काय घ्यावा? बरं, kumbhmela आज होतोय का? दर बारा वर्षांनी kumbhmela होतोय की आता परत दोन हजार सत्तावीस मध्ये nasik मध्ये आहे, तेव्हा सुद्धा हे असंच बोलणार आहेत का? सोशल मीडियावर लोक जाहीरपणे प्रकट होत आहेत, व्यक्त होत आहेत आणि सांगत आहेत की याच अशा चुकांमुळे raj thackeray यांचं आणि यांच्या पक्षाचं नुकसान होतं. हा म्हणजे तोंडी आलेला घास जो निघून जातो ना यांचा दरवेळी, तो कदाचित यांच्या याच वागण्यामुळे असावा. ज्या पद्धतीमध्ये अत्यंत घाणेरड्यापणे raj thackeray यांनी तिथे बायका कशा आंघोळ करत होता हे काख्या खाजवत दाखवलं, ते बघणं सुद्धा फार वाईट होतं. म्हणजे अनेकांनी यावर रोष व्यक्त केलेला आहे की हे बघताना सुद्धा किळस वाटत होती म्हणून. मुळात मुद्दा असा आहे की असे व्हिडिओज अनेकांनी बघितलेत का ना? यामध्ये एक गोष्ट अशी आहे ना की तुमची जी अभिरुची असते ना, तुम्हाला ज्या प्रकारचे व्हिडिओज बघायचे, तुमचे फ्रेंड्स, तुमचे ओळखीचे तशाच पद्धतीचे व्हिडिओज तुम्हाला पाठवतात. आम्हाला आले असले व्हिडिओ, विकृत व्हिडिओ, कारण आमच्या डोक्यामध्ये विकृत विचारच नव्हते. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की त्या तिथे kumbhmela मध्ये ज्यांनी ज्यांनी ganga snan केलेलं आहे त्या लोकांना इतर जगाशी काही देणं घेणंच नव्हतं. त्यांना फक्त श्रद्धापूर्वक डुबकी लागवायची होती. लोक जात होते, डुबकी मारत होते, एकदा दोनदा तीनदा, आणि लगेच बाहेर पडत होते. कोणी तिथे स्विमिंग करत नव्हतं, तेवढा वेळ नव्हता, तितकी गर्दी होती, प्रचंड भयानक गर्दी होती तिथे. मात्र एक गोष्ट इथे लक्षात घेण्यासारखी आहे की पासष्ट सदुसष्ट कोटी लोक तिथे kumbhmela च्या या पंचेचाळीस दिवसांच्या दरम्यान आले होते, ज्यांनी अध्यात्माचा आनंद घेतलेला आहे. काही जण त्यांच्यावर टीका करतात की गंगेत डुबकी मारल्यानं तुमची पापं मिटणार आहेत का, पापं धुतली जाणार आहेत का? raj thackeray यांनी सुद्धा प्रश्न केला आपल्याच कार्यकर्त्यांना की तुम्ही कुंभात का गेले होते आणि कुंभात जाण्या इतके पाप करताच कशाला तुम्ही? पाप आणि पुण्य नेमकं काय आहे हे ठरवायचं कसं? मग आता raj thackeray यांना आपण शंकराचार्य मानायला सुरुवात करायची का? म्हणजे raj thackeray सांगतील त्याच प्रथा आता इथून पुढे करायच्या का? असं नाही होऊ शकत ना. प्रत्येकाला संविधानानं धार्मिक स्वातंत्र्य दिलेलं आहे ना.
आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते या राज ठाकरेंच्या विधा विधानावर सारवासारव करत आहे की तुम्हाला कळलंच नाही हो, राज ठाकरेंचे विचार खूप मोठे महान विचार आहेत, त्यांनी योग्य मुद्दा मांडलेला आहे. बघा एकदा जाऊन ganga किती घाण झाली आहे, हे किती घाण आहे, ते किती घाण आहे, परदेशातल्या नद्या बघा, तिथे कोणी माता समजत नाही, मात्र त्या नद्या स्वच्छ आहेत. ठीक आहे, बर आपल्याकडच्या देशातल्या उत्तर प्रदेश सरकारच्या अधिकृत अधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की ganga शुद्ध आहे. देशातल्याच काय जगातल्या अनेकांची ही श्रद्धा आहे की ganga पवित्रच आहे, गंगे इतकं पावित्र्य या देशात दुसरीकडे कुठेच नाहीये. राज कपूर यांच्या सिनेमाचा तुम्ही दाखला देता की राम तेरी ganga मैली हो गई, त्यावरून तुम्ही टिप्पणी करता, मात्र तो चित्रपट काय होता, kumbhmela काय आहे, यांची तुलना होऊ शकत नाही, एवढं तरी किमान लक्षात यायला पाहिजे होतं. खरं तर raj thackeray यांनी हा मुद्दा काढण्याचं काही कारणच नव्हतं. हा काय राजकीय मुद्दा आहे का? हा राजकीय मुद्दा अजिबातच नाहीये. महाराष्ट्रातूनच कोट्यावधीनं गेलेले लोक कुंभमेळ्यामध्ये, कितीतरी जण गेलेले आहेत. बरं, ते gangajaal जे ते लोक घेऊन आले तिकडे जाऊन, ते कशासाठी आणलं की जे जाऊ शकलेले नाहीयेत त्यांनी त्या गंगाजलाचे दोन थेंब आपल्या स्नानाच्या बादलीमध्ये टाकावेत आणि त्या पाण्यानं आंघोळ करून घ्यावी, म्हणजे त्यांना सुद्धा त्याचं फळ मिळावं कुंभमेळ्याचं. इतकी सारी प्रामाणिक भावना, त्याला तुम्ही म्हणतात हाड विले पिणार ते. अहो, पिण्यासाठी देतच नव्हते नांदगावकर तुम्हाला. आणि gangajaal आपल्याकडे पिण्यासाठी वापरलं जात नाही. gangajaal तोंडामध्ये जेव्हा माणूस इहलोकी निघून जातो ना, म्हणजे त्याचा मृत्यू होतो, आणि तेव्हा जेव्हा त्याला अग्निसंस्कार करायचे त्याच्यावर, तर ते अग्निसंस्कार करण्या अगोदर त्याच्या तोंडामध्ये gangajaal टाकलं जातं. आता gangajaal या विषयावर अनेक जण, अनेक लिब्रांडूज, अनेक स्वयंघोषित तथाकथित हुशार लोक आपलं ज्ञान पाजळत आहेत. बरं, हे जे जेवढे लिब्रांडू gangajaal kumbhmela यावर बोलत आहेत, विशेष करून gangajaal आणि ganga स्नानावरून बोलत आहेत की ganga पवित्र नाही, gangajaal इतकं दूषित आहे, असं आहे तसं आहे. अहो, वेगवेगळ्या रंगाचं जल बुचबंद बाटलीमधून रोज संध्याकाळी पिणारे यांनी गंगाजलावर बोलू नये. या लिब्रांडूंनी तर अजिबातच बोलू नये. raj thackeray यांच्यामुळे काय घडलं, raj thackeray यांनी जे विधान केलं त्यामुळे राजसाहेबांच्या या विधानामुळे आनंद कोणाला झालाय? शरद पवार गँगला.
उद्धव ठाकरे गँगला. सुषमा अंधारेंनी कौतुक करावं राजसाहेबांचं, जितेंद्र आव्हाडनं कौतुक करावं राजसाहेबांचं. आणि आता अविनाश जाधव, संदीप देशपांडे हे सर्वासर्व करत सुटले. यांनी एक आकडा जाहीर केला अविनाश जाधव यांनी की kumbhmela च्या दरम्यान वीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती, हा खर्च गेला कुठे, हा खूप मोठा भ्रष्टाचार आहे. ही हा नवीन जावई शोध यांनी काढला. मुळामध्ये सात हजार चारशे एकतीस कोटी रुपयांची केंद्र सरकारने तरतूद केलेली होती. तेरा हजार कोटी यांनी यांच्या मनाचा आकडा सांगितलेला आहे. म्हणजे आता उद्धव ठाकरे यांच्याप्रमाणेच महाराष्ट्र नवनिर्माण सेना सुद्धा खोटा नरेटिव्ह पसरवणार आहे का? raj thackeray यांच्या विधानाचा बचाव करण्यासाठी हे असले खोटे नरेटिव्ह आता सोशल मीडियावर किंवा जाहीरपणे पत्रकार परिषदांमध्ये बोलले जात आहेत. raj thackeray यांच्यामुळे नको नको त्या लिब्रांडू लोकांना आणि hindu द्वेष्टांना आयतं कोलीत मिळालेलं आहे, हे तुम्ही नाकारून दाखवणार आहात का? raj thackeray असं म्हणतात की आता चाकूसुरी वगैरे मी काही चालवणार नाहीये, गुढीपाडव्याला मी दांडपट्टा चालवणार आहे. या गोष्टीची सुद्धा अनेक जण दखल घेऊन व्यक्त करत होत आहेत. त्याची टर उडवली जाते त्या वाक्याची, त्या विधानाची, की दांडपट्टा अवश्य चालवा, मात्र तो सांभाळून चालवा, आपल्याच लोकांना तर रट्टे बसतील नाही तर आजूबाजूच्या. राजसाहेब ठाकरे हे सेन्सिबल आहे, राजसाहेब ठाकरे हे विचारांनी प्रगल्भ आहे, अनेकदा त्यांनी घेतलेले स्टँड हे मनाला पटतात. मात्र यावेळी असं नेमकं काय घडलं? raj thackeray यांना चर्चेत राहायचं होतं तर त्यांच्याकडे अनेक राजकीय मुद्दे होतेच की. संतोष देशमुख प्रकरणावर raj thackeray बोलू शकले असते, खोक्यावर बोलू शकले असते, बीडमधल्या गुन्हेगारीवर बोलले असते, महाराष्ट्राचा बिहार होत चालला यावर raj thackeray यांनी बोललं पाहिजे होतं. हे सगळं दिलं सोडून आणि डायरेक्ट घुसले kumbhmela मध्ये. या सगळ्या गोष्टींमुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं नुकसान होतं हे मात्र नक्की आहे मित्रांनो. लवकरच आता बीएमसीच्या निवडणुका लागणार आहेत. एकीकडे हिरवे झालेले उद्धव ठाकरे आणि त्यांची उबाठा सेना ही परत भगवी होत चाललेली आहे किंवा तसा आव आणत आहे, आम्ही hindutva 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 करत आहे. आणि दुसरीकडे राज ठाकरेच हिंदूंना बोलत आहेत, त्यांच्यावर टीका करत आहेत, त्यांच्या धर्मावर, आस्थेवर, श्रद्धेवर टीका करत आहे. बाळा नांदगावकर यांनी आणलेलं gangajaal जर तुम्हाला घ्यायचं नव्हतं तर तुम्ही ते विनम्रपणे नाकारू शकत होते, तो तुमचा अधिकार आहे. पण असं तुसडेपणाने त्याचा तिरस्कार करणं हे अनेकांना पटलेलं नाहीये. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अनेक कार्यकर्त्यांची सुद्धा आता गोची झालेली आहे की यार अपेक्षाच नव्हती साहेब असं वागतील आणि नेमकं साहेबांकडून ते विधान निघून गेले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अनेक कार्यकर्त्यांशी आमचं बोलणं झालं, जे आमचे मित्र आहेत, त्यांचं सुद्धा म्हणणं आहे की काय बोलावं यावर. खरं तर राज साहेबांकडून अशी अपेक्षाच नव्हती साहेब असं काही बोलतील म्हणून. म्हणजे विचार करा तुम्ही, आतापर्यंत लोक म्हणजे नेते जे आहेत ते कार्यकर्त्यांना पाठीशी घालतात, त्यांच्या चुकांवर पांघरून घालण्याचा प्रयत्न करतात. मात्र मनसेमध्ये आता उलट व्हायला लागलंय. मनसेमध्ये कार्यकर्ते नेत्यांच्या चुकांवर पांघरून टाकायला लागलेले आहे. त्यामुळेच अविनाश जाधव सारखे अनेक यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे सोशल मीडियावर येऊन येऊन व्यक्त होत आहेत. मात्र यांनी जास्त व्यक्त होऊ नये, कारण हे जितके जास्त व्यक्त होतील हा विषय तितके दिवस जिवंत राहणार. आणि बीएमसी निवडणुका पर्यंत जर हा विषय टिकला, जिवंत राहिला, तर त्याचा फटका मनसेला नक्की बसणार. मित्रांनो, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. kumbhmela हा एकशे चौवेचाळीस वर्षांनी जो आला होता तो महाकुंभमेळा prayagrajमध्ये झाला. दोन हजार सत्तावीसची nasik ची तयारी आता सुरू झालेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे सैनिक आहेत मनसेचे, ते आता nasik ला जाणार का kumbhmela मध्ये की नाही जाणार? नेमकं आता हे द्विधा मनस्थितीत सापडलेले असावेत. hindutva सिद्ध करण्यासाठी, आपण hindu आहोत, आपल्यातही hindutva आहे हे दाखवण्यासाठी या लोकांनी पक्षाचा झेंडा बदलला. रंगीबेरंगी झेंड्यापासून यांनी भगव्या रंगाचा केला त्या झेंड्याला, त्याचं अनावरण केलं, त्याचा खूप मोठा मध्ये कार्यक्रम पण झाला, राजमुद्रा सुद्धा त्या झेंड्यावर. मात्र नुसतेच झेंडे भगवे करून भागणार नाही. झेंडा जरी तुमचा भगवा असेल तरी तुम्ही हिंदूंवरच टीका करत आहात, कशासाठी? काही गरज नव्हती, हा विषय काढायचीच गरज नव्हती raj thackeray यांना. मात्र दुर्दैवानं आता त्यांच्याकडून हे असं विधान आल्यामुळे इतरांना जे कोलीत मिळालेलं आहे ना ते भन्नाट आहे. जितेंद्र आव्हाड सारखा माणूस राज ठाकरेंची तारीफ करतोय, म्हणतो क्या बात आहे, राज ठाकरेंमध्ये दम आहे. आम्ही जर असं काही बोललो असतो तर लगेच आम्हाला आत टाकलं असतं. तुम्हाला आत टाकलंच पाहिजे, तुमची वाणीच तशी आहे, तुम्ही बोलताच तसे, तुमचं वागणंही तसं आहे, वर्तनही तसंच आहे. जितेंद्र आव्हाड सारख्यांना ते टाकलंच पाहिजे. मिस्टर राज, तुमची लेवल नाहीये, मी तुमच्यावर टीका टिप्पणी करणार नाही. सुषमा अंधारेंचा व्हिडिओ आजही आहे सोशल मीडियावर. सुषमा अंधारे राजसाहेबांवर जेव्हा ही अशी टीका करत होते, वाईट वाटलं आम्हाला त्या गोष्टीचं. आम्ही खंडन केलं होतं त्या गोष्टीचं की सुषमा अंधारे स्वतःची उंची काय आणि राजसाहेबांची उंची काय हे जरा तपासा आणि मग बोला. मात्र त्यात सुषमा अंधारे आज राज ठाकरेंचं कौतुक करत आहे. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हे सगळे पदाधिकारी आणि नेते सुषमा अंधारे आणि जितेंद्र आव्हाड जे काही raj thackeray यांच्याबद्दल बोललेले आहे त्याचे स्क्रीनशॉट्स मारून लोकांना फॉरवर्ड करत आहे. खरं तर हे बंद व्हायला पाहिजे यांच्याकडूनच. मात्र आता काय आपण सांगणार नाही का.
असो, raj thackeray ठरवतील आता गुढीपाडव्याला नेमका काय डिसिजन घ्यायचा आहे आणि आता काय सांगायचं आहे या विषयावर ते. पण गुढीपाडव्याच्या सभेमध्ये लोकांकडून निश्चितच अपेक्षा असणार आहे की raj thackeray हा विषय संपादून देतील. आता कसा देतील हे आता गुढीपाडव्यालाच आपल्याला कळेल. तेव्हा त्यांच्या त्या गुढीपाडव्याच्या भाषणापर्यंत आपण थोडीशी वाट बघूया, थोडासा बघूया की त्या दरम्यान आता काय राजकीय घडामोडी घडतात आणि आणखी कोण कोण राजसाहेबांची स्तुती करतंय. तुर्तास इतकंच मित्रांनो. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या प्रपंच परिवाराचे जे उपक्रम आपण राबवायला घेतलेले आहे ते सगळे आपल्याला धडाडीने राबवता येते. आपण ज्येष्ठांसाठी त्यांच्या औषधांची तरतूद करत आहोत, ते उपक्रम राबवत आहोत आणि शालेय विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा जो भरमसाठ खर्च होतोय त्यातला काहीसा भार उचलण्याचा प्रयत्न आपण करतोय. हे दोन्ही उपक्रम आणि यासोबतच आणखी उपक्रम सुद्धा सुरू आहेत. यांची सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवर लिहू, त्यासाठी आम्हाला व्हॉट्सअपवर संपर्क करा. Double eight double five zero double nine eight four three हा नंबर या स्क्रोलमध्ये आहे, स्क्रीनवर दिलाय, या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलाय व्हिडिओच्या. आम्हाला संपर्क करा, आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपवर सविस्तर माहिती देऊ. raj thackeray यांच्या विधानावर आणि त्यांच्यावर आता त्या विधानामुळे स्तुतीसुमन उधळणाऱ्या आव्हाडांसारख्या अंधारेंसारख्या स्वयंघोषित हुशारी दाखवणाऱ्या लोकांबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स त्यासाठी आतुरतेने वाट बघतोय मित्रांनो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची.